के बारे में। हाँ, उधर कलेक्टर ऑफिस के सामने होगा। वो इसको है, तहसील में हो रहा है। वो एक एक।
आज मैं दुख व्यक्त करता हूँ कि आज शिवाजी महाराज जो पूरे राज्य के महाराज है, आज उनके पुतले के साथ में जो अपघात हुआ है वो अपघात का मैं निषेध करता हूँ। और जिस कॉन्ट्रैक्टर ने वो पुतला बनवाया था, जो समिति का ठहराव था, मैं उन पे कड़क से कड़क कार्रवाई हो ऐसी मांगनी करता हूँ राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के माध्यम से कि इसके अंदर जो हुआ हुआ भ्रष्टाचार ये उघड़कीस आना चाहिए और इसके अंदर जो काम चुकारी की गई है महाराज के पुतले के साथ में, तो इन लोगों पे कड़क से कड़क कार्रवाई होनी चाहिए। क्या Maharashtra शासन के अधिकारी, कर्मचारी और जो कॉन्ट्रैक्टर है, इन्होंने ऐसा बोगस काम करना नहीं चाहिए, जिससे आज जो हिंदू समाज की करोड़ों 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 भाइयों की भावनाओं को दुखाया गया है। आज मुस्लिम समाज उनके साथ खड़ा है और मुस्लिम समाज की तरफ से सब ये दुख व्यक्त करते हैं। महाराज के पुतले की विटंबना है ऐसी बर्दाश्त की नहीं जाएंगी। मेरा नाम शेख रफीक भाईजी, Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी।
निषेध व्यक्त करत आहे, मूक आंदोलन पुकारलेलं आहे, इकडे विरोधक आरोपही करतात, काय तुमची भूमिका?
मालवण येथील जी दुर्घटना जी झालेली आहे, दुर्दैवी दुर्घटना जी झालेली आहे, आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मूक आंदोलन त्या ठिकाणी आम्ही क्रांती चौक इथं करत आहोत. आमची एकच मागणी आहे की जो कोणी ज्या संदर्भात जबाबदार व्यक्ती असेल, ठेकेदार असेल, अधिकारी असेल किंवा राजकीय नेता असेल, अशावर कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी. तसेच त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या पुतळ्याचं काम सुरू करून आणि लवकरात लवकर चांगल्या दर्जाचं त्या ठिकाणी काम व्हायला पाहिजे आणि हजार वर्षे टिकले पाहिजे असं पुतळा त्या ठिकाणी उभारले गेले पाहिजे, अशा मागणीसाठी आज आम्ही या इथं मूक आंदोलन करत आहोत.
मात्र राज्यभरामध्ये तुम्ही पाहत असाल, विरोधक जे आहेत ते सुद्धा आंदोलन करतायत आणि विशेष म्हणजे सरकारवर, उपमुख्यमंत्र्यांवर आरोप करतात, राजीनाम्याची मागणी करतायत. तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
कितपत योग्य नाही. जे कोणी याला जबाबदार आहे त्याच्यावर ऑलरेडी अजितदादा पवार यांनी सांगितलेच आहे, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. त्यामुळे त्या विरोधकाच्या आरोपाला काही हे नाही.
काल अजित पवार यांनी एका मुख्य कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केली, त्यानंतरच राष्ट्रवादी जागा यायचं म्हणताय का, म्हणून आज आंदोलन करताय, घटना घडून वेळ झालाय.
काल अहमदपूरला दादांनी तेरा कोटी जनतेची माफी तर मागितली, परंतु शासनाने जो दोषी असेल त्याला कडक ते कडक शासन हो यासाठी मूक मोर्चाचे राज्यस्तरीय राष्ट्रवादीने हा निर्णय घेतला.
प्रश्न यांना घ्या.
आम्ही आज या ठिकाणी निषेध नोंदवतो.
अं, काय सांगाल तुम्ही आज आंदोलन केलेलं आहे, कशा संदर्भात आहे आणि काय म- म्हणणं आहे?
आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद अ, शहर जिल्ह्यातर्फे या ठिकाणी मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, दुर्घ- दुर्घटनाग्रस्त झालेला पुतळा, ही अतिशय निंदनीय बाब आहे की उद्घाटनाच्या नंतर हा पुतळा आठच महिन्यामध्ये जर कोलॅप्स होत असेल, जर पडत असेल, तर खरोखरच अतिशय दुर्दैवी ही बाब आहे. आणि त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज पूर्ण Maharashtra भर अ, मूक आंदोलन अ, करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मूक आंदोलन करण्यात आलेलं आहे.
काय नाव आपलं, पद काय?
नागेश भालेराव, अ, शहराध्यक्ष, पूर्व विधानसभा, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद.